नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडी आलेली आहे. पहिली जोडी किशोर भाऊची आहे, तालुका झरी, जिल्हा यवतमाळ. जोडीची किंमत आहे 1,30,000 रुपये. सर्व कामाची गॅरंटी, न मारण्याची गॅरंटी. मोठ्या मापाचे गावरान बैल आहे. दोन्ही बैल दिसायला सारखीच. त्याच्यानंतर भाऊकडे एक गोरा आहे. गोऱ्याची किंमत 60,000 रुपये. दोन दाती गोरा आहे. मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. यानंतर पुढची जोडी आलेली आहे सोमया पाटील, गाव अर्धवन, तालुका झरी, जिल्हा यवतमाळ. मोठ्या मापाची धामण्या रंगाची जोडी आहे, गावरान बैल आहे. जोडी पाहू शकता तुम्ही, दिसायला अतिशय देखणी आणि उंच पुऱ्या मापाचे बैल आहे. मोबाईल नंबर खाली दिला आहे, कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. पुढची जोडी आहे मित्रांनो शुभम भाऊ राठोड, गाव विठाळा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
ला हंकांगला दर्शक.
अतिशय देखणे गोरे आहे. किंमत सांगितली भाऊना 1,10,000 रुपये. राम लखनसारखी जोडी आहे. दोन्ही गोरे दिसायला सारखेच, गावरान गोरे आहे. सर्व कामाला लावून दिले जातील. गोरे पाहू शकता, दोन्ही गोरे दिसायला सारखेच आहे. गावरान पांढऱ्या रंगामधले गोरे जर घ्यायचे असेल, भाऊचा मोबाईल नंबर खाली दिला आहे 7666449278. कॉल करा आणि या गोऱ्याचा आपण व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे हिंगोली जिल्ह्यातून. गावरान गोरे आहे, तांबड्या रंगाचे. किंमत वगैरे भाऊन सांगितली नाही. मोबाईल नंबर दिला आहे 7709830732. कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. दोन दोन दाती गोरे आहेत आणि खूप मोठ्या मापाचे गोरे आहे, लाल रंगामध्ये गावरान गोरे. दोन्ही गोरे दिसायला सारखेच आहे. पण मोबाईल नंबर खाली दिलेला आहे 7709830732. दादाला कॉल करा आणि या जोडीचा आपण अधिक माहिती विचारून व्यवहार करू शकता. पुढची जोडी आपल्याकडे पुन्हा एकदा आलेली आहे हिंगोली जिल्ह्यातून, तालुका कळमनुरी.
किंमत आहे 85,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल. मोबाईल नंबर आहे 7350067473. कॉल करा आणि गोऱ्याची अधिक माहिती विचारून आपण या गोऱ्यांचा व्यवहार करू शकता. गावरान गोरे आहे तांबड्या धामण्या रंगामध्ये. त्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे पुसद तालुक्यातून, गाव धनसळ, सहा सहा दाती गोरे आहे. किंमत 1,20,000 रुपये सांगत आहे दादा. पांढऱ्या रंगामध्ये गावरान गोरे आहे. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे दादा. उंच पुरे मापाचे गोरे आहे, सहा सहा दाती. जर आवडले तर दादाला कॉल करा आणि गोऱ्याचे अधिक फोटो आणि व्हिडिओ मागून आपण गोऱ्याचा व्यवहार करू शकता. खात्रीशीर व्यवहार केला जाईल, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री राहील. आणि याच्यानंतर आपल्याकडे आलेलं आहे एक अवदात गोरं, कामाला शिकवलेलं आहे, सर्व कामाला चालू आहे. गाव रोहिणी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. धीरजभाऊ वाघ यांचं गोरं आहे. मोबाईल नंबर दिला आहे 8379919252. कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. पांढऱ्या रंगामधलं गावरान गोरं आहे. ठीक आहे.